जय भीम मित्र हो, माझं नाव Sangram Satish Kasale. मित्र हो, आज जो मी विषय मांडतो आहे त्याचं विषयाचं नाव आहे आरक्षण, सामाजिक समता आणि बाबासाहेबांचा दृष्टिकोन. आरक्षण हा असा विषय आहे की त्यावर सातत्याने चर्चा होत राहते. आरक्षण हे आर्थिक निकषावर असावं की ते सामाजिक प्रतिनिधित्वासाठी असावं, हा नेहमीच चर्चेचा आणि वादंगाचा विषय राहिलेला आहे. याबाबत आपल्याला सविस्तर चर्चा करण्यासाठी एक चर्चा अतिशय महत्त्वाची ठरते, ती म्हणजे सायमन कमिशन समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सोळंकी यांची झालेली साक्ष. ही साक्ष देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की भारतातील जो अस्पृश्य समाज आहे तो पाण्यापासून ते शिक्षणापासून सर्वच व्यवस्थांपासून या ठिकाणी वंचित राहिलेला आहे. सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि सर्व दृष्टिकोनातून हा समाज मागासलेला राहिला आहे. त्यामुळे या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी किंवा मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांचं अल्पसंख्याक असं वर्गीकरण करणं गरजेचं आहे. या समाजाचं अल्पसंख्याक असं वर्गीकरण करून त्यांना आरक्षण देण्याची तरतुदीची मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. सायमन समोर ही साक्ष झाल्यानंतर सायमन असं म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्ही एक दूरदृष्टी राजकारणी आहात आणि निश्चितच तुम्ही आरक्षणाची मागणी करत आहात, परंतु अशा पद्धतीची आरक्षणाची मागणी केल्यामुळे भविष्यात वर्गसंघर्ष सुरू होणार नाही का? त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी म्हणाले की भविष्यात वर्गसंघर्ष सुरू होईल, परंतु देशातील बहुसंख्य लोकांचा अल्पसंख्याक लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे त्यावर बऱ्याच काही गोष्टी या ठिकाणी ठरतील. बहुसंख्य लोकांचा अल्पसंख्याकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर खऱ्या अर्थानं भारत एक होईल व त्यावेळी आरक्षणाची गरज राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे विधान प्रत्येकाला विचार करायला लावणार आहे. आपण पाहत असतो की देशामध्ये जाती अत्याचाराच्या अनेक घटना घडत असतात. आजही देशामध्ये अनेक ठिकाणी जातीभेद केला जातो, दुजाभाव पाळला जातो. त्यामुळे यासारख्या घटनांमुळे एक प्रश्न निर्माण होतो की खरंच आरक्षणाची गरज आहे का? आणि त्यावेळी उत्तर मिळतं होय. भारतीय संविधानाने मध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. जे अस्पृश्य आहेत, दुर्बल, वंचित घटकांमध्ये आहेत, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी शैक्षणिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे निश्चितच जो समाज अनेक वर्ष म्हणजे साधारणतः साडेपाच हजार वर्ष शिक्षण, रोजगार आणि सर्वच ज्या बाबी आहेत त्यांच्यापासून दूर झाला होता, तो त्या ठिकाणी मुख्य प्रवाहामध्ये येण्यास अतिशय मदत झालेली आहे. या संदर्भात अनेक गोष्टींबाबत आरोप केले जातात. असं म्हटलं जातं की गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आरक्षणाचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेण्यात आलेला आहे, परंतु गेल्या पाच हजार वर्षात प्रस्थापित व्यवस्थेने शिक्षण, पाणी, रोजगार आणि सर्वच घटकांच्या बाबतीमध्ये त्यांची आरक्षणावर त्या ठिकाणी मक्तेदारी होती, त्या गोष्टींकडे या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात आहे. मुळामध्ये आरक्षण हे त्या ठिकाणी काय म्हणता येईल आपल्याला, निकषावर जो आर्थिक निकषाचा मुद्दा आहे की आर्थिक निकषावर आरक्षण असावं, हा मुद्दा चुकीचा आहे आणि हा मुद्दा भ्रम निर्माण करणारा आहे. मुळामध्ये आरक्षणाची तरतूदच यासाठी करण्यात आली की भारतामध्ये सामाजिक विषमता आहे, भारतामध्ये जातीभेद आहे, ही विषमता सद्यस्थितीपर्यंत नष्ट झालेली नाही आणि ही विषमता दूर करण्यासाठी कायद्याच्या रूपाने, आरक्षणाच्या रूपाने त्यांच्यासाठी ही तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच सामाजिक पातळीवर ही व्यवस्था त्या ठिकाणी त्यांना सन्मान देत नाही, तीच व्यवस्था संविधानाच्या माध्यमातून शासन त्यांना देतं. म्हणजेच त्या ठिकाणी शासन त्यांच्यासाठी पुढाकार घेतं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे बहुसंख्य लोकांचा अल्पसंख्याकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे, म्हणजेच देशातील जे दुर्लभ, वंचित, उपेक्षित घटक आहेत यांचा दृष्टिकोन कसा आहे, यातून आपल्याला बऱ्याच काही गोष्टी दिसतात. हा दृष्टिकोन जर बदलत गेला किंवा हा दृष्टिकोन बदलून पूर्णपणे जाती व्यवस्था नष्ट झाली, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हेतू होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असं म्हणणं होतं की भारतातील जाती संस्था नष्ट झाली पाहिजे, व्यक्ती हा माणूस म्हणून पुढे आला पाहिजे, माणूस हाच महत्त्वाचा आहे, आपण प्रथम भारतीय आहोत आणि अंतिमतः भारतीय आहोत. या घटनेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय महत्त्वाचं स्थान दिलं होतं. त्यामुळे आरक्षण याबाबत आणखी विचार होणं गरजेचं आहे. धन्यवाद.